दहाला पावशेर, दहाला पावशेर. काय तिकडे जा हं? जा हळू. आज अ, शिवच्या शाळेत अ, भाजी मार्केट आहे <laughs> आणि आम्ही भाजी मार्केटला आलो. ओ बाबो, कालवा एवढा आहे की रेकॉर्ड ऑडिओ मी म्हटलं सगळं संपल्यावरच करूया, कारण सगळा दंगा चालू. शैलेश माने भोसले देशमुख. झाला बाजार उठला, बाजार उठला, आयुष्याचा बाजार झालाय. प्रशांती माने भोसले देशमुख, प्रज्ञेश माने भोसले देशमुख, ए छोटा शैलेश. अशी फ्रेम केलेली आणि आत्ता दहा मिनिटापूर्वी इथं उभं राहायला पण जागा नव्हती. आता एकदम सुपडा साफ झालाय.
ए पडशील शिव.
आज ब्रिलियंट हायस्कूलमध्ये अ, शेतकरी मुलांचा आज मेळाव्याचा कार्यक्रम होता भाजीपाला विक्रीचा.
हा,
तर सर्व मुलांनी गेटअप चांगला केलेला आहे आणि तुम्ही बघताय दहा मिनिटापूर्वी सगळं बाजार गजबजलेला. भाज्यांचे रेट थोडे महाग होते, महागाईमुळे जरा महाग होते.
आणि ही भाजी घ्यायला लेट आलेली आहे आणि ही मेंबर ही मेंबर सुद्धा लेट आलेली आहे.
त्यामुळे मला मा- भाजी मिळाली नाही.
जास्त मिळालेली नाही आहे,
असू दे, बाजार जरा महाग होता त्यामुळे मिळाला ते बरं आहे.
मिळालेली नाही आहे. त्यामुळे आम्ही खूप सॅटिस
एक्झॉटिक भाज्या होत्या काय?
हा,
आम्ही खूप सॅटिस्फाईड आहोत की आमच्या मुलांनी आज भाजी विकलेली आहे.
आणि आज थोड्या दिवसांनी आम्ही हे पण चालू करेल.
हा,
इन्कम काय नाही, पूर्ण धंदा लॉस मध्ये गेलेला आहे.
ह्या आमच्या स्कूलच्या प्रिन्सिपल मॅडम आहेत. तर ह्यांनी ही ऍक्टिव्हिटीज
नमस्कार.
बाईट बाईट द्या. <laughs>
ह्यांनी ही ऍक्टिव्हिटीज आज ठेवलेली होती. तर अशी ऍक्टिव्हिटी प्रत्येक महिन्याला झाली पाहिजे.
चालेल चालेल, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
होय होय. आणि या आमच्या स्कूलच्या प्रिन्सिपल आहेत. खूप क्यूट, खूप अ, समंजस आणि ऍक्टिव्हिटीजला खूप त्या डिमांड देतात. आणि मेन म्हणजे आमची मुलं ह्यांना घाबरतात, त्यामुळे आम्ही फार हॅपी आहे यांच्या बाबतीत.
पालक पण पालक पण घाबरतात.
हा.